बाजार समिती जळगाव आवक 250 क्विंटल, कमीत कमी 3925, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त दर 4420 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बार्शी आवक 2910 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. नागपूर आवक 366 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4258, जास्तीत जास्त दर 4311 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 105 क्विंटल, कमीत कमी 4250, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त दर 4350 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.